जे काही कामकाज सुरू आहे, पुण्यासाठीचे अनेक विकासाचे प्रकल्प असतील, पुणेकरांच्या काही दैनंदिन समस्या असतील, या संदर्भात आज आम्ही सगळे आमचे मार्गदर्शक आदरणीय राज्याचे कॅबिनेट मिनिस्टर आदरणीय चंद्रकांत दादा, आमचे अध्यक्ष धीरज घाटे, आमदार सुनीलजी कांबळे, हेमंतजी रासने, भीमरावजी तापकीर, गणेशजी बिडकर, श्रीनाथजी भीमाले, आम्ही सगळेच या संदर्भातली एक आढाव्याची बैठक आज महापालिका आयुक्तांनी त्यांच्या समेत सर्व प्रशासन, कारण गेले दोन वर्ष जवळपास प्रशासकाच्या माध्यमातून महापालिकेचा कारभार सुरू आहे आणि त्यामुळे पुणेकर नागरिक आणि प्रशासन याच्यामधला तो एक दुवा असतो जो नगरसेवक म्हणून काम करणारा लोकप्रतिनिधी असतो, तो नसल्याने साधारणपणे या अशा बैठकांची सातत्याने नेहमी गरज आहे आणि म्हणून ही नेहमीच अशा पद्धतीच्या आढावा बैठक आम्ही वारंवार करतो. आणि त्याच्यामध्ये मग एकूण पुण्यातल्या सगळ्या प्रकल्पांचा आढावा, चोवीस बाय सात पाणी पुरवठा योजना जी आहे त्याच्यामध्ये मग आज नेमकी काय स्थिती आहे किंवा काय प्रगती आहे, नद्यांचे दोन्ही प्रकल्प सुरू आहेत, त्याच्यामध्ये मुळामुठा नदी संवर्धन योजना सुरू आहे, नदीकाठ सुधारण्याचा प्रकल्प सुरू आहे, शहरात अनेक ठिकाणी नद्यांवरचे किंवा शहरातल्या वेगवेगळ्या भागातल्या पुलांचे काही प्रकल्प सुरू आहेत, प्रधानमंत्री आवास योजना शहरामध्ये आज सुरू आहे. यासोबतच शहरातले नागरी प्रश्न जे आहेत त्यावरही बराच वेळ या ठिकाणी आज आमची चर्चा प्रशासनाच्या सोबत झाली. काही त्यांचंही म्हणणं होतं, काही त्यांच्याकडनंही सादरीकरण अनेक विषयांचं झालं. आणि अत्यंत अत्यंत महत्वाची अशी महत्वाकांक्षी योजना चोवीस बाय सात पाणी पुरवठा योजनेच्या संदर्भात आपल्याला सगळ्यांनाही माहिती येते की जवळपास शहाऐंशी टाक्यांचं काम पूर्ण होणं अपेक्षित होतं. आज त्यातल्या जवळपास सहासष्ट टाक्या पूर्ण झाल्यात, बावीस टक्क्यांचे काम सुरू आहे.
आणि जून पंचवीस पर्यंत या टाक्यांची कामं पूर्ण होतील अशा पद्धतीचं निवेदन निवेदन प्रशासनानं केलं. दोन टाक्या ह्या जागा बदल असल्यामुळे थोडासा त्याच्यात दिरंगाई होतीये. एका टाकीच्या ठिकाणी केस चालू आहे, न्यायालयीन थोडी बाब असल्यामुळे ती टाकी अजून काम सुरू झालेलं नाही. या ठिकाणी एकशे दोन किलोमीटरची जलवाहिनी टाकणं, मोठ्या व्यासाची टाकणं अपेक्षित होतं, त्याच्यामध्ये ब्याण्णव किलोमीटरच्या वाहिनीचं काम आता पूर्ण झालं. वितरण नलिका जवळपास या ठिकाणी बाराशे चोवीस किलोमीटर टाकायच्या होत्या, आज रोजी नऊशे सदुसष्ट किलोमीटरच्या वितरण वाहिन्या ह्या कंप्लीट झालेल्या आहेत. पाच पंपिंग स्टेशनपैकी तीन पंपिंग स्टेशन पूर्ण झाली. दोन लाख बत्तीस हजार जे मीटर आपल्याला वॉटर मीटर बसवायचे होते त्यामध्ये आज एक लाख अडुसष्ट हजार वॉटर मीटर बसून तयार झाले. शिवाय ही योजना आता समाविष्ट गावांमध्ये सुद्धा पुढच्या काळामध्ये सुरू होतीये. त्यामुळे पुण्याला होणारा पाणी पुरवठा सातत्यानं भविष्याचा विचार करता आपण सगळ्यांनी मिळून पुण्याला मिळणारा वाढीव कोट्याची मागणी सातत्याने केली आहे, ती सुद्धा आदरणीय दादा या ठिकाणी आहे ते सांगतील. राज्य सरकारच्या माध्यमातून तो एक प्रयत्न पुढच्या काळात निश्चितपणे हा राहणार आहे. माननीय मुख्यमंत्र्यांची सुद्धा आमची भेट झाली त्यावेळेला मुळशीतनं सुद्धा एक पाच टीएमसीची पाण्याची मागणी महापालिकेने तर आपण केलीच, पण आम्ही सुद्धा व्यक्तिगत स्वरूपात त्यामुळे पाच टीएमसी पाणी मुळशी धरणातनं सुद्धा पुणे शहराला मिळावं अशी भूमिका, अशी मागणी केलेली आहे. आज शहरात जर ही योजना पूर्ण झाली तर निश्चितपणे पाण्याचा साठा घरात वापरतो आपण, जो पाण्याचा साठा कमी होईल, नव्या लाईन टाकल्यामुळे लिकेजेस कमी होतील. आज पस्तीस ते चाळीस टक्के या वितरण व्यवस्थेमध्ये जे पाणी आपण उचलतो या लिकेजेसमुळे आणि वितरण व्यवस्थेतला दोष असेल त्याच्यामुळे आज आपल्याकडे पस्तीस ते चाळीस टक्के पाण्याचे लिकेजेस आहेत किंवा पाणी आपल्याला उचलतो पण आपण वापरता येत नाही. ही योजना पूर्ण झाल्यानंतर मीटर बसवल्यानंतर चोवीस तास पाणी मिळेल, पण मीटर बसवल्यानंतर त्याचा वापर मर्यादित होईल, पाण्याची साठवणूक कमी होईल, जलवाहिन्या नवीन टाकल्यामुळे लिकेजेस कमी राहतील आणि मग हे प्रमाण चाळीस पस्तीस टक्क्यावरनं कुठंतरी जर ते पाच दहा टक्क्यावरती आलं तर त्यात सुद्धा आपल्या पाण्याची बचत निश्चितपणे होणार आहे. त्यामुळे दोन ते तीन टीएमसीच्या वरती सुद्धा पाणी आपलं वाचू शकतं. आज अठरा एकोणीस टीएमसी साधारणतः आपण पाणी उचलतो. त्यामुळे एकूण वाढलेलं पुणे शहर, पुणे शहराची व्यापकता, वाढलेली लोकसंख्या सगळं पाहता नागरिकीकरण, त्यामुळे पुढच्या काळात या योजनेचे शंभर टक्के आज फायदा आपल्या शहराला नक्की होईल आणि त्यामुळे त्याचा एक आढावा या आजच्या बैठकीच्या निमित्तानं आम्ही सर्वांनी घेतला. नदी संवर्धन योजनेच्या संदर्भात सुद्धा त्याचा आढावा घेतला. आज याच्यामध्ये आपण जवळजवळ त्रेपन्न किलोमीटरच्या ट्रंक लाईन टाकणार होतो आणि अकरा एस टी पी मोठे उभे राहणार होते. अकरापैकी नऊ एस टी पी आता पूर्ण झालेत आणि उर्वरित दोन एस टी पी हे जुलै पंचवीस पर्यंत पूर्ण होतील असं प्रशासनाने आम्हाला आम्हाला सांगितलंय. ट्रंक लाईनचं काम थोडं हळू चाललंय, पण ते सुद्धा माननीय दादांनी या ठिकाणी सूचना दिल्यात की आज पंचेचाळीस किलोमीटरची ट्रंक लाईन टाकायची राहिली आहे. उद्या जर आपले एस टी पी पूर्ण झाले आणि ट्रंक लाईन नाही राहिली तर पुन्हा त्याला वेळ लागेल. त्यामुळे ताबडतोब सहा किलोमीटरची फक्त ट्रंक लाईन टाकून झाली, त्यामुळे ताबडतोब पुढच्या पंचेचाळीस किलोमीटरच्या ज्या काही ट्रंक लाईन टाकायच्यात माननीय चंद्रकांत दादांनी सूचना स्पष्टपणे दिल्यात की या दोन्ही कामं आता एका वेळेला सुरू राहतील आणि हे एका वेळेला संपवायचं टार्गेट हे प्रशासनाने आता ठेवलं पाहिजे. नदीघाट सुधारण्याच्या संदर्भामध्ये सुद्धा आता मी याच्यात थोडंसं याचंही सांगेन की आपल्याला या सगळ्या याच्यात ही जी आता मी योजनेचं नाव सांगितलं, राष्ट्रीय नदी संवर्धन योजना, म्हणजे जायकाच्या माध्यमातून केंद्र सरकारला कर्ज मिळाले, केंद्र सरकारने महानगरपालिकेला ते अनुदान स्वरूपात आपल्याला दिलं. तर साधारणतः सातत्याने अशी चर्चा होती की केंद्र सरकारकडं यातले काही पैसे येणे बाकी आहेत जे महापालिकेला मिळाले नाहीत. तर मी थोडं स्पष्टीकरण याच्यामध्ये देईन की या सगळ्या याच्यात एकूण प्रकल्प जर आपण पाहिला तो नऊशे नव्वद पॉईंट सव्वीस कोटी रुपयाचा होता. केंद्र सरकारने त्याच्यातला पंच्याऐंशी टक्के भाग हा केंद्र सरकार उचलणार होता आणि पंधरा टक्के पंधरा टक्के महापालिका. केंद्र सरकारने पंच्याऐंशी टक्के म्हणजे आठशे एक्केचाळीस कोटी रुपये आतापर्यंत म्हणजे मान्यता दिली आणि आपल्याला ते त्यांनी देणं आहे. तर त्याच्यामधले साडेतीनशे कोटी साडेतीनशे कोटी रुपये ऑलरेडी आपल्याकडे आले होते. त्याच्यानंतर दुसऱ्या टप्प्यात एकशे तेरा कोटी रुपये जमा झाले आणि आता शंभर कोटी रुपयाची फाईल ही मुवमेंटमध्ये आहे. माननीय त्या खात्याचे मंत्री सी आर पाटील साहेबांची आम्ही चर्चा केली. मला महापालिकेत मी मागच्या वेळेला जेव्हा बैठक झाली त्यावेळेला संदर्भ या संदर्भातली माननीय महापालिका आयुक्तांनी चर्चा केली होती, त्यांचे पत्रव्यवहार झालेले मी पत्र घेऊन गेलो होतो. त्यामुळे माननीय केंद्रीय मंत्री सी आर पाटील साहेबांची भेट घेऊन या संदर्भातली चर्चा दिली, आम्ही पत्रव्यवहार केला आहे. त्यामुळे आता साडेतीनशे एकशे तेरा झाले आणि आता शंभर कोटीची फाईल ही मूव्ह झालेली आहे. लवकरात लवकर ते शंभर कोटी रुपये सुद्धा आता महानगरपालिकेला या माध्यमातून आता आपल्याला उपलब्ध होतील. आणि त्यामुळे याच्यामध्ये जे काही सातत्यानं विषय येत होता की केंद्राकडे काही पैसे आपले राहिलेले आहेत, तर मला असं वाटतं की ते सुद्धा आता जसे जसे कामाचे हे येतील तसे तसे ते पैसे आपल्याला निश्चितपणे मिळत राहणार आहेत. त्यामुळे लवकरात लवकर हा प्रकल्प जो आहे, आमच्या नद्या स्वच्छ व्हाव्यात, नद्यांमध्ये प्रदूषित पाणी या ठिकाणी जाणार नाही याची काळजी घेतली जावी म्हणून हा प्रकल्प लवकरात लवकर पूर्ण करण्याचा आज आम्ही निश्चितपणे या ठिकाणी प्रशासनाला सर्वांनीच म्हणजे आहेत आम्ही सगळ्यांनी की याच्या संदर्भातलं प्रशासनाला की लवकरात लवकर हा प्रकल्प वेगाने पुढे नेला पाहिजे. नदीघाट सुधारण्याचा प्रकल्प आपण माहिती की आमच्या मुळा मुठा नद्यांचा नदीघाट प्रकल्प जो आहे सुधारण्याचा, तोही प्रकल्प आता कामात काही एका स्थितीमध्ये आहे की जवळपास चव्वेचाळीस किलोमीटरचा हा जो काही प्रकल्प आहे त्याच्यामध्ये सुद्धा आता जे काही स्ट्रेच नऊ, दहा आणि अकरा हा जो काही तीन पॉईंट सात किलोमीटरचा जो काही स्ट्रेच आहे त्याच्यामध्ये आपण पाहिलं की बऱ्यापैकी आता संगमवाडी, मुंढवा आणि बंड गार्डनच्या ह्याच्यामध्ये हा काम आता इतकं वेगानं चालतं, त्याचे फोटोज, त्याचे आपण सगळे व्हिडिओज पाहतो की निश्चितपणे एक चांगलं काम याच्यामध्ये पुढे येताना दिसतंय. त्यामुळे त्याच्यात एनजीटी असेल, हायकोर्ट असेल, सुप्रीम कोर्ट असेल, इथल्या कुठलीही अडचण या प्रकल्पाला राहिली नाही आणि त्यामुळे हा प्रकल्प सुरू आहे. दुसरा वाकड ते सांगवीचा जो काही एक बाजू महापालिकेने आपल्याला करायची आहे ती सुद्धा जवळपास आठ पॉईंट आठ किलोमीटरचं दुसरं काम, त्याचंही निविदा प्रक्रिया पूर्ण झाली आहे, ते काम सुद्धा आता लवकरात लवकर या ठिकाणी सुरू होईल. हे सगळं करत असताना मगाशी ट्वेंटी फोर बाय सेव्हनचाही उल्लेख झाला, पाण्याचा विषय झाला. प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून सुद्धा खरं तर पुणे महानगरपालिकेने हा संकल्प केला मागच्या वेळेला ज्यावेळेला आम्ही सगळे होतो की पुण्यामध्ये सव्वा लाख घरं आम्हाला प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून या ठिकाणी तयार करायचे आहेत. त्याचा पहिला टप्पा तर पूर्ण झाला. सव्वीसशे घरं तर आता या योजनेतनं नागरिकांना मिळाली, लोक राहायलाही गेली, सव्वीसशे घरांचा ताबाही लोकांना मिळाला. त्यानंतर प्रधानमंत्री आवास योजना टू पॉईंट झिरो मध्ये सुद्धा आता जवळपास पाच ठिकाणी हे प्रकल्प शहरामध्ये सुरू आहेत आणि त्याचा <clears throat> आढावा आम्ही जेव्हा घेतला तेव्हा चार हजार एकशे त्र्याहत्तर घरांची आता प्रक्रिया सुरू आहे. महापालिका जमीन आपण त्या योजनेतनं फ्री देतो आणि मग केंद्र सरकार आणि त्या संबंधित जो लाभार्थी आहे त्याच्या माध्यमातून ही सगळं पुढं पूर्ण होतं. त्यामुळे आता जवळपास एक्केचाळीसशे त्र्याहत्तर घरं ही त्याची नव्याने प्रक्रिया ही सुरू आहे. पाच ठिकाणी शहरातले त्याच्यासाठी स्पॉट निवडलेले आहेत. सिंहगड रोड आहे, वडगाव आहे, अशा ठिकाणी पाच नवीन स्पॉट याच्यामध्ये निवडलेले आपल्याला पाहायला मिळत आहे. दुसरं, या शहरात नेहमी आपण पाहतो पावसाळ्याच्या वेळेला जे काही परिस्थिती निर्माण होती, रस्त्यावरती काही क्रॉनिक स्पॉट आपल्याला माहिती आहे शहरातले, आणि त्याच्या वारंवार त्याच्यावरती शहरामध्ये वेगवेगळ्या भागात पाणी तुंबतं आणि एक जनजीवन विस्कळीत होतं. म्हणून महानगरपालिकेने जो एक प्रकल्प तयार केला होता की आपल्याला हे क्रॉनिक स्पॉट आणि शहरातल्या म्हणजे अर्बन फ्लडिंग फ्लडिंगच्या विषयामध्ये एनडीएमएच्या माध्यमातून काही पैसे आपण तो प्रकल्प मांडला, त्याची टेंडर प्रक्रिया केली आणि त्याच्यामध्ये केंद्र सरकारने आपल्याला जवळपास या सगळ्या ह्याच्यामध्ये दोनशे पन्नास कोटी रुपये मान्य दिले, मान्यता दिली. आणि मध्यंतरी तसंही आलं की बाबा हे पैसे आपल्याला वेळेत मिळाले नाही म्हणून संबंधित मान्य देशाकडनं महापालिकेला येतील. त्यामुळे त्या अडीचशे कोटीतला पहिला हप्ता पंच्याहत्तर कोटीचा हा केंद्र सरकारच्या आमच्या एनडीएमए मधनं अर्बन फ्लडिंग या विषयासाठी देशभरातल्या वेगवेगळ्या शहरात जे काही पावसाळ्याची परिस्थिती निर्माण होती त्यासाठीच्या या वेगळ्या अशा बजेट हेडमधनं हे पैसे येतात. त्यात छत्तीस कोटी रुपये राज्य सरकार आपल्याला, एकूण दोनशे शहाऐंशी कोटीचा हा प्रकल्प होता, दोनशे पन्नास केंद्र सरकार आणि छत्तीस कोटी राज्य सरकार. राज्य सरकारचे सुद्धा दादांनी ती माहिती सांगितली, नव्वद कोटी नऊ कोटी रुपये राज्य सरकारची सुद्धा आता त्याला मान्यता झाली आहे. त्यामुळे तेही पैसे आता पुणे महापालिकेला येतात. शेवटी काम एकदम होत नसतं. जरी दोनशे पन्नास कोटी केंद्र सरकारने मान्य केले, मंजुरी केली दिली, ते काही एकदम येत नाहीत. मुळातच याची पद्धत अशी आहे की वितरण वितरणाची पद्धत पण अशी आहे की तीस टक्के पहिले, चाळीस टक्के आणि पुन्हा तीस टक्के अशा पद्धतीने त्याची वितरण व्यवस्था आहे आणि त्याच पद्धतीने आता ते पैसे येत आहेत. याच्यातलेही पंच्याहत्तर कोटी रुपये हे आता निश्चितपणे राज्य शासनाकडं केंद्रातनं जमा झालेत. पुणे शहरातल्या पावसाळ्या आणि त्याच्यानंतरची एक वस्तुस्थिती होती की पुण्यातल्या खड्ड्यांची स्थिती. मागच्या वेळेला आम्ही सगळेच होतो, आम्ही त्यावेळेला प्रशासनाला खड्ड्यांच्या विषयात शेवटी आम्ही लोकप्रतिनिधी आहोत सगळे, जे नागरिकांचे प्रश्न तेच मांडायला इथं येतो आम्ही, आणि त्यामुळे प्रशासनाला आम्ही हे सांगितलं होतं की शहरातले खड्डे बुजले पाहिजेत. आपणही सगळे साक्षीदार आहात. त्यावेळेला ताबडतोब रात्रंदिवस काम करून शहरातले मोठ्या संख्येने खड्ड्यांची संख्या बुजवण्यात आली होती, मोठ्या प्रमाणात खड्डे बुजवण्यात आले होते. पण तरी सगळे खड्डे संपले होते का तर नाही होते, नव्हते, हे आम्हाला मान्य. म्हणून आजही आम्ही त्या पद्धतीनं मान्य सगळ्या प्रशासनाला, आयुक्तांना हे सांगितलं की शहरातले खड्डे याच्या संदर्भातला आपलं नक्की काय म्हणणं आहे, शहरातले खड्डे सगळे आज बुजलेले दिसत नाहीत. तर त्यांच्या निवेदनात असं होतं की वीस हजार खड्डे आम्ही बुजवलेत, पुढच्या काही दिवसात उर्वरित खड्ड्यांची संख्या ही आम्ही सांगू आणि ती निश्चितपणे बुजवण्याची व्यवस्था आमची आम्ही करणार आहोत. आमच्याकडे सगळं त्याची यंत्रणा आता तयार आहे. पुढच्या पंधरा जानेवारी एकूण शहरातले तेहतीस मुख्य रस्ते त्यांनी याच्यामध्ये एक सिलेक्शन केले त्यांचं, आणि या ते बत्तीस प्रमुख रस्त्यापैकी पंधरा जानेवारीपर्यंत, दादांनी तर सांगितलं आम्ही तुम्हाला तीस जानेवारीपर्यंत मुदत देतो, पण तीस जानेवारीपर्यंतच्या आतमध्ये शहरातले पंधरा प्रमुख रस्ते हे रिसर्फेसिंग झाले पाहिजेत. त्याचं काम तुम्ही हातात घेतलं तर ते आम्हाला पूर्ण करून दिलं पाहिजे. उर्वरित बत्तीस मधले पंधरा गेले, उर्वरित राहिले सतरा, ते सतरा रस्ते तुम्ही टप्प्याने दुसऱ्या टप्प्यात करा, पण हे पंधरा रस्ते आम्हाला तुम्ही वीस तीस जानेवारीच्या आतमध्ये या शहरातले हे मुख्य रस्ते, मग त्याच्यात आपला लाल बहादूर शास्त्री रस्ता असेल, लक्ष्मी रस्ता असेल, त्याच्यानंतर टिळक रस्ता असेल, हे जे शहरातले प्रमुख रस्ते आहेत बत्तीस, त्यातले हे पंधरा रस्ते आता त्यांनी घेतलेत आणि त्यांना ताबडतोब आम्ही ह्याही सूचना केल्या की तीस तारखेच्या आतमध्ये हे सगळे रस्ते तुमचे रिसर्फेसिंग आणि पूर्ण खड्डेमुक्त झाले पाहिजेत. बाकीच्या रस्त्यांचे सुद्धा ज्या काही अंतर्गत रस्ते आहेत, जे काही कनेक्टिंग रोड्स आहेत, इथेही कुठेही आता पुढच्या काळात आम्हाला खड्ड्याच्या संदर्भात कडक भूमिका आमची आहे की शहरातले खड्डे कुठेही दिसता कामा नये. शिवाय अत्यंत महत्वाचे काही प्रकल्प शहरातले जे आहेत की गेले काही दिवस त्याच्यावरती आपण चाललं की शिवणे खराडीच्या रस्त्याच्या संदर्भात सुद्धा आज आम्ही तोही मुद्दा या ठिकाणी मांडला की शहराच्या वाहतुकीच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा विषय शिवणे खराडी, आणि त्यामुळे त्यातलं भूसंपादनाच्या काही अडचणीत काही न्यायालयीन त्याच्यात काही प्रक्रिया आहे तर त्याही ताबडतोब दूर कशा करता येईल. शिवणे खराडी रस्त्याचं भूसंपादन करताना काही मदत लागेल, ते राज्य सरकार असेल काही असेल तर याच्यामध्ये दादांनी सांगितलं की राज्य सरकार म्हणून भूसंपादनासाठी काय लागत असेल तर आम्ही मदत करू, पण ताबडतोब आता हा शहराच्या दृष्टीनं खूप महत्त्वाचा रस्ता आहे. कात्रज कोंढवा रस्त्या दृष्टीनं आज राज्य शासनाच्या माध्यमातून माननीय देवेंद्रजींनी जवळजवळ एकशे चाळीस कोटी रुपयाची तरतूद या ठिकाणी केली, त्याची स्टँडिंग कमिटीला मान्यता झाली, त्याचे भूसंपादन आता सुरू होते. एससीएम एससीएमटीआरच्या संदर्भात एक महत्त्वाची चर्चा या ठिकाणी झाली आणि निश्चितपणे जवळजवळ आता त्याच्यामध्ये जर चोवीस मीटर लांबीचा आणि छत्तीस किलोमीटर चोवीस किलो चोवीस मीटर रुंदीचा आणि छत्तीस किलोमीटर लांबीच्या या एससीएमटीआरच्या विषयात सुद्धा असं ठरलं की माननीय मुख्यमंत्र्यांच्या सोबत पुढच्या काही दिवसामध्ये दादा या विषयात पुढाकार घेतात आणि या संदर्भात या एससीएमटीआरच्या विषयात, कारण ज्या ज्या वेळेला माननीय देवेंद्रजी पुण्यात आले किंवा पुण्याच्या विषयात एससीएमटीआरच्या विषयात ते कायमच त्यांची भूमिका त्यांनी स्पष्ट केलेली आहे. त्यामुळे तिथे आपल्याला काय करता येईल, तिथे निओ मेट्रोचा पर्याय वापरता येईल का, तिथे एलिव्हेटेड काही आपण जर रस्तेच करायचे असतील तर त्याच्यामध्ये काय आपल्याला वेगवेगळे विषय डोक्यात ठेवून करता येईल. त्यामुळे एससीएमटीआरच्या विषयात सुद्धा एक चर्चा झाली आणि पुढच्या काळात हा सुद्धा मार्ग आपल्याला लवकर कसा करता येईल यासाठी सुद्धा या आजच्या बैठकीत चर्चा झाली. एकूणच शहराच्या बाकी विषयामध्ये वाहतूक आणि अतिक्रमण अत्यंत संवेदनशील विषय आहेत आणि म्हणून त्याच्यातही व्यवस्थित सगळ्या लोकप्रतिनिधींनी आमच्या भूमिका मांडली. आमचे सगळेच आमदार जे होते त्या त्या विधानसभा मतदारसंघातल्या अतिक्रमणाच्या विषयात, त्या त्या मतदारसंघातल्या वाहतुकीच्या विषयात आणि त्यामुळे त्याही विषयात जो काही महानगरपालिकेने मागे मुख्य सभेने आपण एक मोबिलिटी प्लॅन ट्रॅफिकचा पुण्याचा आपण संमत केला होता, पण त्याच्यात आम्ही म्हटलं त्याच्यावरती आता कारवाई तुम्ही काय करणार, ते जनरल बॉडीने मान्यता दिली झाली, पण आता त्याच्यामध्ये नव्यानं काही गोष्टी त्यांना आणायच्या, त्यामुळे त्यांनी काही वेळ मागितली आम्हाला की आम्ही मेट्रोच्या लोकांबरोबर बसून या मोबिलिटी प्लॅन प्लॅनमध्ये अधिकच्या काही सुधारणा, अधिकचं काही आमचं म्हणणं आहे जेव्हा शहराच्या याचं ते त्याच्यामध्ये मांडूया, मग नागरिकांच्या सूचना त्याच्यामध्ये मागवल्या जाणार आहेत आणि नव्यानं हा प्लॅन हा आणण्याचा आज प्रशासनाच्या वतीनं सांगण्यात आलं. एकूणच शहरातल्या अतिक्रमणाच्या विषयात आमची सगळ्यांची भूमिका एकच आहे की शहरातले फुटपाथ हे मोकळे करा. आज शहरात अनेक ठिकाणी काँग्रेस भवनच्या समोर असेल, स्टेशनच्या इथं असेल, मृत्युंजय मंदिर कोथरूडच्या इथं असेल, लोक अक्षरशः राहण्याची व्यवस्था झाली, लोक झोपड्या टाकून राहायला लागलीत आणि त्यामुळे अत्यंत तीव्र प्रतिक्रिया नागरिकांच्या वतीनं, आम्ही लोकप्रतिनिधी आमच्या सगळ्यांच्या होत्या, शहरातले पूर्ण फुटपाथ मोकळे करा, शहरातले अतिक्रमणं काढा, शहरात कुठल्याही प्रकारच्या वाहतुकीच्या संदर्भातले अडथळे होणार नाही, त्यामुळे काही मिसिंग लिंकचे विषय असतील त्यासाठी काही आपल्याला भूसंपादनासाठी काही किंवा काही कामासाठी संदर्भात राज्य शासन असेल किंवा याच्यात असेल, या सगळ्या एकूण शहरातल्या दैनंदिन समस्यासोबतच शहराच्या भविष्याच्या जवळजवळ पन्नास शंभर वर्षाच्या पुढच्या विचाराच्या दृष्टीनं भविष्याचा विचार करता अनेक गोष्टींवरती आज आम्ही सगळ्यांनी ही सविस्तर चर्चा या ठिकाणी झाली. त्यातले काही मुद्दे मी फक्त आपल्यासमोर का ठेवले तर खूप वेळ लागेल, खूप विषयावरती चर्चा झाली, पण एवढं नक्की आहे की या शहरातल्या नागरिकाला, पुणेकरांना कुठल्याही समस्येला सामोरं जात असताना निश्चितपणे आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून आमच्या या सगळ्या पुणेकरांच्या सोबत आहोत आणि ती भावना तीच या ठिकाणी आजच्या या बैठकीच्या निमित्तानं आम्ही व्यक्त केली आहे. काही अपेक्षा प्रशासनाकडनं व्यक्त केल्यात, काही सूचना त्यांना दिल्यात, काही आदेशही दिलेत, तर शेवटी लोकांच्याकडनं आम्हाला काम करायला आम्हाला संधी दिली. त्यामुळे शहरातल्या अतिक्रमणासारख्या विषय असेल, शहरातल्या बा फुटपाथ स्वच्छ करण्याचे विषय असतील, या सगळ्या विषयावरती अत्यंत चांगल्या पद्धतीची आज बैठक या ठिकाणी झाली. आणि दादांनाही मी विनंती करतो की आपण बैठकीच्या संदर्भात
हे मांडणी पूर्ण झाली, तुम्हीच प्रश्न विचारा.
नाही नाही एक एक अण्णा, तुम्ही जुलैमध्ये मिटिंग घेतली पहिली, तेव्हा तुम्ही मंत्री होता, खासदार होता, आणि आज जानेवारीमध्ये मिटिंग घेतात, काय फरक पडला असं तुम्हाला वाटतं?
नाही, काही दोन तीन प्रकल्प जे आहेत ज्याच्यामध्ये मी म्हणतो की शहराचे मुख्य प्रकल्प आहेत त्याच्यामध्ये कामाची प्रगती दिसतीये, परंतु जितक्या पद्धत वेगानं काम व्हायला हवीत ती काय आज या बैठकीत आम्हाला एकूण दिसली नाही. त्यामुळे निश्चितपणे तशी आम्ही प्रशासनाला ती सूचनाही दिल्यात, ते स्पष्टपणे सांगितलं गेलं की आम्हाला हे वेगाने प्रकल्प शहराचे पूर्ण झाले पाहिजेत. महानगरपालिका म्हणून मागच्या बैठकीत ज्या अपेक्षा त्यांनी व्यक्त केल्या होत्या, राज्य सरकार म्हणून केंद्र सरकार, मी मंत्री होतो बरोबर, त्यामुळे ज्या ज्या अपेक्षा व्यक्त केल्या त्या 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 ठिकाणी वेगवेगळ्या खात्याच्या संदर्भात त्या मंत्र्यांना असेल, त्या ठिकाणी त्या सचिवांना असेल, पत्रव्यवहार असेल, व्यक्तिगत भेटी असेल, त्या माध्यमातून सांगितलं आणि त्याच्यातही आपल्याला निश्चित प्रगती झालेली दिसते की काही पैसे आम्हाला येत आहेत, काही आलेत आणि काही प्रक्रियेमध्ये आहेत. त्यामुळे एकूण शहराचं काम करत असताना हे निश्चित आहे की महापालिकेबरोबर राज्य सरकार, केंद्र सरकार म्हणून आमचंही पाठबळ, आमचाही सपोर्ट निश्चितपणे त्यांच्यासोबत आहे.
गती नाही मिळाली का अण्णा काय?
प्रशासन प्रशासन तुमचं काय ऐकतच नाही काय?
हा,
मागच्याच तुम्ही अतिक्रमणची सूचना दिली, आता शहरामध्ये दुप्पट झालं.
आज आम्ही तेच सांगितलं की केवळ आम्हाला आज एकच ह्याचं बोलतो, अतिक्रमणच्या विषयात तेच आम्ही सांगितलं की आम्ही सांगितल्यानंतर केवळ तुम्ही शो
एक मिनिट अण्णा, अण्णा.
मी प्रेस कॉन्फरन्समध्ये आहे बहुतेक.
करणार, तुम्ही कुठेतरी दोन तीन दिवस या ठिकाणी कारवाई करणार आणि थांबणार असं नको. आम्हाला बांधकाम विभाग आणि अतिक्रमण यांनी संयुक्त कारवाई केली पाहिजे आणि याचा रिपोर्ट काय कारवाई केली, काय झाली, आणि काही ठिकाणी फिक्स पॉईंट करायला लावलेत की तुम्ही तिथं पोलीस बंदोबस्त घ्या, पण हे शहरातल्या अतिक्रमणाचा विषय मात्र आता संपला पाहिजे. आम्ही त्यांना निश्चितपणे सांगितलं की <clears throat> मागच्या वेळेला सांगितलं तात्पुरतं काम झालं, आता मात्र हे तात्पुरतं काम नाही चालणार, आम्हाला परमनंट याच्यात सोल्युशन हवं. शहरातले फुटपाथ मोकळे झाले पाहिजेत.
नाही निघालं तर काय करणार?
निघाला तर काय करणार?
शंभर टक्के आम्ही त्याच्यावरती कारवाई करणार.
किती दिवसात होणार असं साधारणतः? कारण आता आंबील आंबीलवड्याला आपण एवढा खर्च केला, आंबीलवड्यापासून
आम्ही त्यांना त्याचा रिपोर्ट आम्हाला ते देत आहेत.
काय तू कारण काय याला सहा महिने झाले.
प्रशासनाला सरकार म्हणून सुद्धा काही ना काही गोष्टींची अपेक्षा असल्यामुळे आम्ही ती पण तयारी दर्शवली आहे की माननीय मुख्यमंत्री महोदयांबरोबर बैठक घेऊन जसं ॲक्विजिशनसाठी पैसे हवे आहेत, काही गोष्टींसाठी त्यांना मार्गदर्शन हवं आहे भविष्यामध्ये हे करावं की ते करावं. साधारणतः वीस जानेवारीच्या आसपास मी आणि मुरलीधरांना माननीय मुख्यमंत्री महोदयांची बैठक बोलवू, मुख्यमंत्री महोदयांची महानगरपालिका समस्यांसाठी बैठक बोलवू, ज्यात महानगरपालिकेने एक यादी त्यांची सरकारने द्यायचे निर्णय याची करायचे. दुसरा मुद्दा जो आपण म्हटला त्यामध्ये कुठल्याही विषयामध्ये सुधारणाच नसते असं नाही, फक्त कधी कधी पाठपुरावा कमी पडतो. मध्ये महानगर विधानसभेच्या निवडणुका होत्या, आचारसंहिता होती, आचारसंहितेमध्ये आम्ही साधा फोन जरी केला तरी तो गुन्हा मानला जातो.
अच्छा अच्छा
आता मात्र आम्ही दोघांनी असं ठरवलं की आम्ही जवळजवळ दरमहा एक बैठक घेणार आणि ज्या बैठकीमध्ये त्यांनी आताच ठरलं असं की आज तुम्ही काय काय मान्य केलं ते आम्हाला लिहून द्या आणि आम्ही पुढच्या बैठकीला ते पहिलं वाचू. म्हणजे साधारणतः कुठल्याही मिटिंगमध्ये मिनिट्स लिहिले जातात तसे मिनिट्स लिहा. आणि त्यामुळे मधला जो कालावधी विधानसभेचा गेला त्या कालावधीमध्ये पाठपुरावा कमी पडला, पण अगदी शून्य प्रगती असं म्हणता येणार नाही. त्यांचा दावा आहे की त्यांनी वीस हजार खड्डे भरले आहेत. अण्णांनी त्यांना आग्रह धरला की वीस हजार खड्डे भरले तर उरले किती सांगा, ते आता दोन दिवसात सांगतायत. किंवा ट्वेंटी फोर बाय सेव्हनमध्ये आपण हा आग्रह धरला की तुम्ही पंधरा फेब्रुवारीपर्यंत पाच झोन जे केले त्यातल्या एका झोनमधलं तरी काम पूर्ण झालं मग ते इतरांना एक मॉडेल मिळेल की असं असं होणार आहे. अशा काही गोष्टी झाल्या.
दादा, आपण अतिक्रमणावरती बोललो, अतिक्रमण एवढं वाढलं आणि ज्यांनी अतिक्रमण केलं ना ते वोटर पण नाहीत, तर त्यांची सहानुभूती एक तरी वोटर दाखवा तुम्ही. ते कुठल्या रोडला रोड पाण्याला जागा नाही, नागरिक जागा नाही.
सांगताना आम्ही असं सांगितलं की अतिक्रमणवरती कारवाई करताना अतिक्रमणची कारवाई करताना कोणाचंही ऐकायचं नाही, कोणी तुम्हाला सांगणार नाही, कोणी तुम्हाला अडवायला आमच्यातलं येणार नाही, जे येईल त्याचं कोणाचं ऐकायचं नाही, पण या शहरातलं अतिक्रमण हे काढून टाका हे स्पष्ट सांगितलंय.
अपोलो आपले पदाधिकारी
अतिक्रमणचे जे उपायुक्त बसलेत बनकर, अतिशय निष्क्रिय माणूस आहे. हा काही सांगितलं की दुसऱ्या खात्याकडे बोट दाखवतात.
ते सरळ सांगतात की लोकप्रतिनिधींनी सांगितलंय की आम्हाला कारवाई करू नका.
हा
त्यांना सांगितलंय आम्ही, आयुक्तांना सांगितलंय आयुक्तांना सांगितलंय योग्य पद्धतीने कारवाई करा, नाही झाली तर आम्ही काय करायचं ते करू.
जाहीररित्या बोलतायत ते, तुमच्यावर आरोप करतायत.
आणखीन एक, तुम्ही ट्वेंटी फोर बाय सेव्हन अण्णा
नाही, याला काय टाइम बाउंड घेतलं का नाही? काय टाइम बाउंड तर पाहिजे ना याला.
देतायत, हो देतायत.
मागच्या मीटिंग मध्ये पण तुम्ही असं सांगणार, या मीटिंग मध्ये पण असं सांगणार,
त्यांनी सांगितलं नाही नाही त्यांनी केलं ना, केलं त्यानंतर परत ते झालं, हेच त्यांना मी आठवण करून आठवण करून दिली.
ते पथारी वाले जाऊ दे, पण परमनंटचे कामं झाले, नाल्यांमध्ये आता बांधले, शोरूम तयार केले
सगळे मुद्दे आले आजच्या मीटिंगमध्ये, सगळे मुद्दे आमच्या सगळ्या लोकप्रतिनिधींनी मांडलेत, सगळे मुद्दे आलेत, नाल्यातले आले, नाल्यात राहतात, रस्त्यावर लोक राहतात, हे सगळं आलेलं आहे, त्यामुळे सगळ्यावर कारवाई होईल.
देवेंद्र फडणवीस बालाजी
अण्णा ट्वेंटी फोर बाय सेव्हन
मग काढणार आहे.
बाजूच नाही, मारवाडी लोक, गुजराती लोक.
तुम्ही म्हणताय, आता जवळपास म्हणतात ऐंशी टक्के काम पूर्ण झालेलं आहे. आपण बाणेर बालेवाडीचा एक पॅच लोकार्पण केला, तिथल्या लोकांच्या पण पाणी चालू केलं, पण शहरामध्ये अजून इतर कुठल्याही भागामध्ये तसं झालेलं नाहीये. आणखी दुसऱ्या याच्यामध्ये लोकांना पुण्यामध्ये एसटीपीचं पाणी टँकर माफियामध्ये सुसाट सुटले, त्यांच्या कुणावर नियंत्रण नाही, महापालिका काही करत नाहीये, एवढी गंभीर स्थिती झालेली आहे.
नाही, असं कुठं झालं असेल तर ते द्या, पण आपला मूळ उद्देश असा आहे की ही योजना
याने छापलंय अण्णा,
आपला
हा
याने छापलंय हे.
छापलं
हा तर ते द्या, तुम्ही छापले पण द्या ना, त्याचं व्यवस्थित द्या.
तीनशे लोक ऍडमिट झाले.
छापलं ठीक आहे ना.
झालं, सगळं सगळं दिलं ना, गुन्हा दाखल झाला त्याच्यावर.
माझं म्हणणं आहे की योजना लवकरात लवकर आपण पूर्ण केली तर हे विषय संपणार आहेत.
अहो अण्णा, तुमच्या काळात तुम्ही निविदा मंजूर केल्यात,
हो ना, संपलं ना. मग आता तेच मुद्दा आहे की आम्ही तेही सांगितलं की इतका वेळ लागलाय, ही लवकर हा विषय संपला पाहिजे हे सांगितलंय.
तीन एचओडी बदलली
आता
शोकांतिका अण्णा पाण्याच्या टाक्यात आपण बिल्डर सांगतोय तुम्हाला पाणी मिळणार आहे असं म्हणून बिल्डर फ्लॅट होते, तीन तीन चार चार महिने लोकांना
आपण विषय गंभीर आहे, लोक आता
जाऊ दे, आपलं महापालिकेचं
पाणी मिळत नाही, अशी स्थिती आहे शहरामध्ये.
नाही महापालिकेत हा प्रोटेक्शन चाललंय.
प्रोजेक्टचं प्रोजेक्टचं सांगा.
मे मेट्रोच्या कामामुळे वाहतूक कोंडी होती बऱ्याच ठिकाणी.
प्रोजेक्ट सांगतो मी,
मेट्रोचं काम निर्धारित वेळेत होत नाही, त्याच्यामुळं जी काही जागा व्यापलेली आहे तर ती अनेक दिवस व्यापून राहते आणि नागरिकांची अडचण होती. त्याबाबत काय झालं?
नाही, मेट्रो आणि महानगरपालिका हे दोन्हीचे अधिकारी एकत्र आता बसणार आहेत शहराच्या वाहतुकीवरती. आणि मग पुढच्या महिन्यात खरं तर पोलीस, महापालिका प्रशासन, मेट्रो अशी एक सविस्तर एकत्रित बैठकही आम्ही घेणार आहोत या विषयात.
त्या मेट्रोला सोडून एक विचारतो, हा सिंहगड रोडवरचा जो उड्डाण पूल आहे ना, त्या सिंहगड रोडवरच्या उड्डाण पुलाचं वरचं काम समजा स्पीडमध्ये चाललेलं आहे, पण दरम्यान तो खालच्या रस्त्याची वाट लागलेली आहे सगळा, तिथून लाखभर लोक रोज येतात जातात, तो ठेकेदार त्या रस्त्याच्या कामाकडे लक्ष द्यायला तयार नाही.
नाही, ठेकेदार महापालिका चालवत आहे
पूर्ण रस्ता खराब झालेला आहे, तो अजिबात तक्रारी करून सुद्धा त्याच्या त्याच्यावर काय करणार?
इकडे तरी.
ठीक आहे, त्याचं संबंधित यालाच आपण सूचना देऊ त्याला.
अण्णा, आपण वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी एटीएमएस नवीन सिस्टीम आणलेली आहे, पण त्याचं जे अगोदर स्मार्ट सिटीत सांगितलं होतं की आपण असा डेटा गोळा करतोय किंवा पोहोचवतोय, महापालिकेला दिला जात नाही, याच्यावरती काय?
सिग्नल यंत्रणा
महापालिका मागणी करते पण ती देत नाही स्मार्ट सिटी.
नाही, एटीएमएस ची काय स्थिती आज थोडीशी मी आज आम्ही काही माहिती घेतली नाही, पण एटीएमएस ची काय स्थिती आहे आणि ते नेमकं काय ते किती दिवसात होईल हे माहिती घेऊ, पण ते झालं पाहिजे.
आणि एक एक गंभीर विषय असा आहे, तुम्ही दोघं आज राज्य सरकार केंद्र सरकार मार्च मध्ये महापालिकेतले अधिकारी बदलून गेले, दोन अतिरिक्त आयुक्त मिळत नाही पुणे महानगरपालिकेला ए ग्रेड दर्जाची,
पूर्ण झाले ना.
दादांनी आज सांगितलंय, आज दादांनी सांगितलंय.
इतकी वाईट अवस्था आहे का आपली?
नाही नाही आपण
सात वॉर्ड ऑफिसर नाहीयेत,
उपायुक्त नाहीये.
आपण आपण हे हेही मान्य केलं पाहिजे की सहा महिन्यामध्ये दोन मोठ्या निवडणुका, लोकसभा विधानसभा, त्याच्या दोन दोन महिन्याच्या आचारसंहिता, आचारसंहितेच्या काळामध्ये निवडणुकांच्या काळामध्ये बदल्यांचे नियम वेगळे असतात की ज्या जो एकाच ठिकाणी तीन वर्ष आहे एका जिल्ह्यामध्ये त्याला तातडीने बदलावं लागतं.
उपायुक्त नाहीयेत.
त्यामुळे मोठ्या प्रमाणात लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला बदल्या झालेल्या आहेत, त्या बदल्या सेटल होत नाही तोपर्यंत विधानसभेच्या निवडणुका आल्या. आता हळूहळू राज्य म्हणून अशा अशा गोष्टींचं मॉनिटरिंग नीट सुरू होईल. आता गेल्या दोन तीन दिवसात आपण पाहतात किती मोठ्या प्रमाणावर प्रमोशन्स पण झाली राज्य म्हणून, किती मोठ्या प्रमाणावर वेगळ्या रिकाम्या जागांना माणसं मिळाली. काल जवळजवळ वीस बावीस प्रमोशन झाली आणि त्या प्रमोशन्समधून झालेल्या अपॉइंटमेंट गेल्या दोन तीन दिवसात काढल्या ते दोनशेच्या वर आहे. तर मी आता प्रॉमिस केलं आहे की हे जे दोन ॲडिशनल कमिशनरचा विषय आहे तो मी माननीय मुख्यमंत्र्यांशी बोलतो. तुम्ही आता मोकळं केलात की मग मी यांना पाच मिनिटं ह्याच विषयासाठी बसणार आहोत की आपल्याला मुख्यमंत्र्यांकडे जाण्यासाठीचा एक अजेंडा तयार करायला लागेल. त्या अजेंड्यामध्ये हा महत्वाचा मुद्दा आहे की तुम्ही माणसं नाही दिली तर का
म्हणजे बदल्यांमध्ये पुण्याला प्राधान्यच नाही असं एकंदरीत
तुम्ही सांगितलेल्या
नाही नाही दादा
निर्माण होणार.
कालावधी आहे ना दादा, अठ्ठेचाळीस I S अधिकाऱ्यांचे बदल्या झाले.
दादा
तुम्ही हा जो कालावधी सांगितला दोन्ही आचारसंहिता आली, या सगळ्या कालावधीमध्ये अठ्ठेचाळीस I S अधिकाऱ्यांच्या बदल्या झाल्या.
काही काहींच्या दोन दोन वेळा झाल्यात.
फक्त पुणे महापालिकेला दोन ऍडिशनल कमिशनर मिळाले नाही. तुम्ही आणि मुरली यांना दोघं असताना सुद्धा
हो.
आत्ता आत्ता झाल्या त्या, करू ना
नाही नाही
नाही नाही, दोन दोन वेळा
मग आता झाल्या त्या, आत्ता होत आहेत त्या,
हो अण्णा,
एक वर्ष झालं.
करू ना आपण आता.
आचारसंहितेच्या काळामध्ये
आत्ता
हो
आचारसंहिते
आचारसंहिता संपली.
अण्णा अण्णा अडचण काय दिसते आमच्यासारख्याला?
आचारसंहितेच्या
हो बरोबर आहे,
नाही नाही आमच्या
आचारसंहितेच्या काळामध्ये होणाऱ्या बदल्या ह्या निवडणूक आयोगाच्या इन्स्ट्रक्शन प्रमाणे, मार्गदर्शनाप्रमाणे होतात किंवा अजून सुद्धा तर सक्तीप्रमाणे होतात. म्हणजे आपण पाहिलं ना की काही बदल्या झाल्या नाहीत तर त्या निवडणूक आयोगाने करायला लावल्या.
दोन प्रकार.
आता हे बघा, विधानसभा निवडणुका झाल्या, निकाल लागल्या, सरकार आलं, मंत्रिमंडळ, त्या सगळ्यातून हळूहळू सगळं रुटीन लागत आहे. त्याच्यामध्ये हा एक विषय जो आहे, आपल्याला महानगरपालिकेतले काही अधिकारी आणखी हवे आहेत. त्याच्यामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांशी आम्ही बोलणार आहोत की माणसं दिली नाहीत तर सगळ्यात जास्त प्रोजेक्ट सध्या नेक्स्ट मुंबई हे पुण्यात चालले आणि हे प्रोजेक्ट इतके मोठमोठ्या साईजचे आहेत, त्याच्यामध्ये त्या लेवलची माणसं आली नाहीत तर हे मॉनिटरिंग होणार नाही. प्रोजेक्ट रेंगाळले की कॉस्ट वाढणार, कॉस्ट वाढले की ते कॉस्ट देता येत नाही म्हणून बंद पडणार.
यस,
हे दादा, आम्हाला चित्र काय दिसतंय? पुण्याचा पालकमंत्री राष्ट्रवादीचा, नगर विकास मंत्री शिवसेनेचा, इथले आमदार भाजपचे आणि फरफड पुणेकरांची.
चला, धन्यवाद धन्यवाद.